नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की आपलं काही कारणास्तव राशन कार्ड हरवले असेल, आपल्या राशन कार्डमध्ये कोणाकोणाची नावे आहेत, राशन कार्डाचा कुटुंब प्रमुख कोण आहे हे जर आपल्याला माहीत नाही तर आपण घरबसल्यासुद्धा पाहू शकतो, ते बी काही मिनिटांमध्ये. त्यासाठी आपल्याला आपल्या राशन कार्डचा बारा अंकी नंबर माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर तुम्हाला जर माहीत नसेल तर मी आणखी एका व्हिडिओमध्ये आपला बा राशन कार्डचा बारा अंकी नंबर कसा शोधायचा ते सुद्धा सांगेन. तर मंडळी, तर चला व्हिडिओमध्ये पाहू की आपला राशन कार्ड कसे काढायचे. तर व्हिडिओ पाहण्याआधी तुम्हाला एक विनंती, जर तुम्ही आमच्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी जे माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो ते तुम्हाला पाहता येईल. तर चला मो मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला राशन कार्डची प्रिंट काढण्यासाठी म्हणजेच आपलं राशन कार्ड काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुगलवरती जायचे आहे. गुगलवरती गेल्याच्यानंतर आपल्याला आर सी एम एस महाफूडवर सर्च बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यावर अन्न व नागरिक पुरवठा विभाग ही वेबसाईट उघडेल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचं नवीन पेज उघडेल. तर त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता वरती राशन कार्ड म्हणून दिसेल, तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे. तर त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता नाव your ration card, तर याच्यावर आता आपल्याला क्लिक करायचे. नाव रा राशन याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. जो कॅप्चा तुम्हाला दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला आता इथे टाकायचा आहे. तर P E V Q C म्हणजे जो कॅप्चा होता तो आपण टाकतोय. त्याच्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुम्ही पाहू शकता राशन कार्ड नंबर टाकायचा आहे. तर त्याच्यावरती आपल्याला आता आपला जो बारा अंकी राशन कार्डचा नंबर आहे तर तो आता आपण येथे टाकणार आहोत. तर मंडळी, आता आपला राशन कार्डाचा बारा अंकी नंबर टाकल्यावर आपल्याला व्ह्यू रिपोर्टवरती क्लिक करायचे आहे. व्ह्यू रिपोर्टवरती केल्याच्यानंतर नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे टाईम लागतो आहे. तर आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला आपल्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तर आपलं राशन ते त्याच्यावर तुम्ही पाहू शकता आता print your ration card, print your ration कार्डवरती click केल्याच्यानंतर आपल्याला आपलं राशन कार्ड दिसणार आहे. तर त्याच्यावरती आता आपण क्लिक करू.
एकदम सोप्या आणि सरळ भाषेत आपण सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती अशाच नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. त्यासाठी आपला सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे उघडण्यासाठी थोडा वेळ लागतोय. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आता आपल्यासमोर असं नवीन पेज उघडलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपलं राशन कार्ड संबंधित पूर्ण डिटेल आता इथे आलेलं आहे. आपलं संपूर्ण राशन कार्ड कोणाकोणाची नावे आहे, कोण त्याचं एच ओ म्हणजे कुटुंब प्रमुख आहे, ते सगळी डिटेल आपल्याला इथे समजेल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या राशन कार्ड स्वतः मोबाईलवरती काढू शकतो.